पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शिवकला नेत्रालयाचे शिबीर सर्वात कमी दरात घेण्यात आले.
मोठे मोठे करा, दोन्ही डोळे मोठे करा. दिसायला दिसतात की कमी दिसतात काका? कशा दिसतात?
मग चष्मा लावाच लागतो मॅम.
चष्मा लावाच लागतो. किती दिवस झाले तुमच्या जुन्या चष्म्याला?
बरेच दिवस झाले आता, 5-6 वर्षापासून.
5-6 वर्षापासून चेक नाही केला? डोळे नंबर नाही चेक केले?
नाही नाही नाही, चेक केलं ना आता आता
तर नंबर चेंज नाही केला का तुम्ही?
नाही, आता केला ना लास्ट टाइम, एक महिना, एक दोन महिन्यापूर्वी.
1-2 महिन्यापूर्वी केला होता. नंबर चेंज झाला होता का? बदलला होता का नंबर की हेच नंबर?
हो. म्हणजे आता बदलला असेल आता.
चालेल. हे लावा चष्मा, समोर पहा. हे पहा समोर पहा. हे वाचा तुम्ही.
7 4 6 9 9 2 3 5 7 4 6 5 7 3 4.
हे आता हा क्लिअर आहे की हा क्लिअर आहे? कशा आहे? क्लिअर आहे?
हा, 5 7 3 4
वाचा. हां, आता कसं दिसतं? क्लिअर आहे?
7 4 9 3 6. थोडं थोडा ताण पडतो.
क्लिअर आहे की कमी आहे? ताण पडतो का? हा जास्त क्लिअर आहे की आता हा जास्त क्लिअर आहे? हे कसं वाटतं? क्लिअर?
हो.
वाचा.
7 4 9 3 6
हे
2 3 6 5 7
एक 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 करून वाचा. एक एक करून परत वाचा फक्त.
3 2 6 5 7.
क्लिअर आहे ना?
हो.
ठीक आहे. इथून सांगा आता. हे त्यांचं जुनं आहे. हे वाचा.
7 4 6
हे हे
9 2
आता कसं दिसतं? वाचा का आपण काय दिसतं?
9 2 3.
हे हा क्लिअर आहे की हा जास्त क्लिअर आहे?
हा क्लिअर.
वाचा.
5 7 4 6
हे
5 7 3 4 थोडं आहे.
थोडा काय वाटतं? क्लिअर नाही वाटत ना?
हां, म्हणजे अंदाज चालतो.
हे कसं वाटतं? आता कसं वाटतं?
हां.
वाचा.
74936 23657.
हे क्लिअर आहे का?
हो.
परत वाचा. हम्म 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 हम्म.
32657.
आता कसं दिसतं दोन्ही डोळ्यातून? क्लिअर आहे की थोडा अंधुक वाटतं?
हां, थोडा अंधुक वाटतं.
हा जास्त क्लिअर वाटतं की आता हा जास्त क्लिअर वाटतो तुम्हाला? कसं वाटतं ते? हे क्लिअर आहे की आधीचे क्लिअर होता की आता हा जास्त क्लिअर?
हां हां हां.
कसे?
म्हणजे तो अगोदरचा क्लिअर होता.
हा क्लिअर आहे ना?
हं.
ठीक आहे आता?
हो.
एकदम ठीक आहे.
हो.
वाचा, काय दिसतं?
32657.
ठीक आहे. वय किती आहे?
वय म्हणजे 62 आहे.
हे धरा हातात. चालेल. हे दिसतात का वरचे? हे कमी दिसतात. असा असा धरा.
नाही, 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 दिसतच नाही.
दिसत नाही आहे.
नाही.
आता कसे दिसतात? आधी ॲडिशन किती आहे?
हां.
अडीचशे आहे का?
हो.
250 दिसतात का?
हो.
वाचा, काय दिसतात?
कहते हैं.
क्लिअर आहे का?
हो.
हा जास्त क्लिअर आहे काका की हा जास्त क्लिअर आहे? हे कसं वाटतं? क्लिअर?
हाँ, क्लियर है.
वाचा, काय दिसतं?
कहते हैं आपको. आप नहीं.
आता नाही ना? आता क्लिअर आहे ना?
हो.
ठीक ठीक आहे. तर ते सोबत हे आम्हाला खूपच आहे उत्सुकता आहे की जेवढेचे जेवढे पेशंट आहे ते आमचे हॉस्पिटलमध्ये आले पाहिजे आणि त्यांना हे स्किन आणि डेंटलची पण संधी भेटली पाहिजे.
नेत्र रुग्णालय सुरू असताना तुम्हाला का बरं वाटलं का डेंटल आणि स्किन पण सुरू, स्किन विभाग?
हां, ते ॲक्च्युली बाहेरचे जे रेट आहे ते पेशंट अफोर्ड नाही करू शकतात, त्याच्यासाठी आम्ही हे चालू केलेलं आहे. पहिलेही आमची जी फीस आहे 50 रुपये, तर आमच्याकडे बरे पेशंट यायचे आणि ते विचारायचे की आम्हाला स्किनचे डॉक्टर सांगा जिथे कमी से कमी फीसमध्ये होईल, त्यांची तपासणी होईल. तर आम्ही हे संधी त्यांच्यासाठी सुरू केलेली आहे. आमचे पेशंटला ही संधी भेटली पाहिजे कमी रेटमध्ये, त्याच्यासाठी आम्ही स्किन आणि डेंटल चालू केलेलं आहे. स्किनची जे तपासणी फी आहे 80 रुपये ठेवली आहे आणि डेंटलची जे फी आहे ते आमच्यासोबतच 50 रुपये ठेवलेली आहे. आणि त्यांच्या जे पण हे होईल प्रोसिजर्स जे पण कमी रेटमध्ये होईल त्याच्यासाठी आम्ही हे सुरू केलेलं आहे.
काय काय सुविधा आहे मॅडम?
डोळ्यां व्यक्ती म्हणतात आहे की तुम्ही डेंटल आणि स्किन
सगळं एकूण हॉस्पिटलमध्ये काय सुविधा आहे?
तसं आमच्याकडे जे आहे आम्ही हे कॅट्रॅक्ट जे करतात ते मोतीबिंदूचे ऑपरेशन जे आहे आमच्याकडून 3000पासून चालू होतात. ते 3000पासून जे आहे बिना टाकेच्या इंडियन लेन्स आहे. त्याच्यावरती जे असतात आमची 5000पासूनची तर इम्पोर्टेड लेन्स आहे. त्याच्यामध्ये आम्ही 8 दिवसाची मेडिसिन, डार्क गॉगल फ्री देतात. त्याच्यासोबत राहण्याची व्यवस्था आणि जेवण आमच्याकडून असतात पेशंटला.
शहरामध्ये बरेच असे डेंटल आणि स्किन केअर सेंटर आहे, पण आपल्या हॉस्पिटलचं काय वैशिष्ट्य राहणार आहे?
त्यांची सगळं पहिले जे आहे, पहिले तर डोळ्यांचे जे पेशंट आहे ते त्यांची जगावरती, पण स्किन आणि डेंटलसाठी त्यांना कमी से कमी रेटमध्ये उपचार भेटला पाहिजे. त्यांचे जे इथे तिथे पेशंट जे आहे, भरपूर पेशंटला डेंटलच्या ते अफोर्ड करू शकत नाही आणि स्किनचे जे आहे, जे मुला मुली असतात, ज्यांना स्किनचे आजार असतात, ज्यांचे लग्न नाही होतात, ते लग्नासाठी त्यांचे हे आपण सुरू केलेलं आहे की त्यांच्या लेझर वगैरे जे आहे कमी से कमी रेटमध्ये होईल. जे
हे करत असताना तुम्ही काही सामाजिक उपक्रम पण राबवता. काय काय सामाजिक उपक्रम राबवले जातात आपल्या हॉस्पिटलच्या वतीने?
सामाजिक उपक्रम म्हणजे जे आता सरांनी, हां, ते आमचे हे आहे, गोशाला आहे आमची इथे बाहेर.
गोशाळा.
आम्ही हे गोशालासाठी म्हणजे जे आहे आमची पूर्ण त्यांची सेवा आम्ही करत आहे.
वर्षातून किती कॅम्प घेतले जाते आपल्याकडे?
वर्षातून 3 कॅम्प तर कंपल्सरी असतात आमचे. बाकी त्याच्या व्यतिरिक्त
ते कॅम्पचं वैशिष्ट्य काय असतं नेमके, कशा प्रकारचे आपण घेतो कॅम्प?
कॅम्प जे आहे ते आम्ही त्याच्यामध्ये 50% पेशंटला हे देतात आहे. जे लेन्समध्ये जे आपलं फक्त लेन्सचे चार्जेस असतात, बाकी दुसरी काही सर्जरीचे चार्जेस नाही असतात. आम्ही लेन्समध्ये त्यांना 50% हे देतात आहे.
आजचं शिबिर आहे, त्याला कसा रिस्पॉन्स आहे?
हां, म्हणजे
आज जे शिबिर आहे घेतलं तपासणीचं, तर कशी प्रतिसाद कसा आहे, किती पेशंट वगैरे आले असं पण काही?
त्याला प्रतिसाद कसा आहे?
आमच्या म्हणजे किती झाले पाहिजे?
हो हो हो.
ॲक्च्युली 100 तर 100-200 तर पाहिजे पेशंट, त्याच्यावरती पण होऊ शकतो.
काय टार्गेट?
तसे आमची 100-150ची OPD आहे रोजची.
आता शहरामध्ये हॉस्पिटल आहे आणि मी एक ऐकलं कन्नडमध्ये पण आहे. इतर ठिकाणी हॉस्पिटल सुरू करण्याचा काही विचार आहे का भविष्यामध्ये?
कुठे? इथे औरंगाबादचे अदर ठिकाणी बिलकुल आहे, पण मॅन पॉवर वाढली आमची तर आम्ही बिलकुल चालू करणार.
अदर ठिकाणी OPD काही चालू, काही असं वेगवेगळे ग्रामीण भागामध्ये काही कॅम्प आयोजित करण्याचं काही असं?
हां, करतात ना आम्ही. आमचे जे असतं जिथून पण येतात लोक विचारतात कॅम्प करायला, तो पॉसिबल असतं तो आम्ही बिलकुल करतात.
तो कॅम्प कसा मोफत असतो का?
मोफत मोफत असतात फक्त आणि मोफत असतात.
मॅडम,
आणि जे मोतीबिंदूचे ऑपरेशन आणि जे पण ऑपरेशन त्यांना करायचे 50%मध्ये असतात आणि 600 रुपये रजिस्ट्रेशन फीस असतात. हे कंपल्सरी त्यांचे रजिस्ट्रेशन फीस असतात आणि 50% जे असतात त्यांचे लेन्सवरती असतात. जे पण त्यांना लेन्स टाकायचे, समजा 5,000ची टाकायची तर 2,500, 7,000ची टाकायची तर 3500.
या डेंटल आणि याच्याविषयी स्क्रीनविषयी काय आव्हान करसाल तुम्ही शहरवासींना, पेशंटला, नवीन पेशंटला येण्यासाठी आपल्याकडे?
शहरवासींना काय आवाहन करा?
नवीन पेशंट येण्यासाठी आता सगळं पहिले तर त्यांना तपासणी फीमध्ये त्यांना हे भेटत आहे, बहुतेक पेशंट तेहीच करून येणार. ॲक्च्युली सगळ्यांची हेच अपेक्षा असतात की बाबा जिथे तपासणी फी कमी लागतात आहे तिथे जाऊन चेक करायचे.
Thank you.
धन्यवाद.
बाकी तुम्ही तुमच्या.
मी डॉक्टर किरण चंद्रशेखर कुलकर्णी, मागच्या 20-21 वर्षापासून संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतो. माझं हॉस्पिटल बीड बायपास रोडला आहे आणि शिवकला नेत्रालय मी आता जॉईन केलेलं आहे. आजपासून आम्ही शिवकला नेत्रालयामध्ये नवीन स्किन केअर सेंटर चालू केलेलं आहे शिवकला नेत्रालयामध्ये आणि आम्ही एकदम कमी दरामध्ये आणि एकदम अत्युच्च सेवा आमच्या पेशंट्सना देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपले लोकांना त्याचा फायदा होईल आपल्याला.
आपण बघतो की शेतकऱ्यांची आपण मदत करतो, पण गन्ने म्हणजे ऊसतोड जे कामगार आहेत त्यांच्याकडे कोणाचं लक्ष गेलं नव्हतं. त्यांनी तिथे लक्ष दिलं, स्वतः स्वतः जाऊन त्यांनी सेवा दिली आणि त्यांना मदत केली. हा अतिशय मोठा एक योगायोग आहे की त्यांनी इथपर्यंत सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व ठिकाणी मदत करण्याचा त्यांचा ध्येय आहे आणि इथं कॅम्प वेळोवेळी होत असतात. मागच्या वेळेस त्यांनी शिवरात्रीला सुद्धा अतिशय मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता. त्यावेळेस राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील अनेक जण या ठिकाणी त्यावेळेस सुद्धा आले होते. त्यांनी ते बघितलं आणि आश्चर्य झालं की असं कॅम्पसुद्धा होऊ शकतो, असं या प्रकारे करण्यात आलं. मी माझ्यातर्फे आज या ठिकाणी जे शुभारंभ होत आहे, म्हणजे डेंटलचं, त्याचबरोबर स्किनचं, तर त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि शिवकला नेत्रालयाला शुभेच्छा देतो की आपण आपलं कार्य असंच या ठिकाणी सुरू ठेवावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.